संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. 29 ऑगस्ट शुक्रवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. जालना जिल्ह्यातल्या जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी राजूर रोडवरील गाडेगव्हाण फाट्याजवळ आज पहाटे ह्युंदाई i20 चारचाकी वाहन थेट रस्त्यालगतच्या विहिरीत कोसळले. या भीषण दुर्घटनेत 5 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये फुलंब्री तालुक्यातील गुंगी गेवराई येथील ज्ञानेश्वर भाऊसाहेब डकले, निर्मला सोपान डकले, भोकरदन तालुक्यातील कोपर्डा येथील पद्माबाई लक्ष्मण भामिरे, ज्ञानेश्वर लक्ष्मण भामिरे आणि गाडी चालक यांचा समावेश आहे. हे सर्वजण नातेवाईकांसह पॅरालिसिसच्या उपचारासाठी मेहकर तालुक्यातील सुलतानपूर येथे जात होते. अपघाताच्या वेळी रस्त्यावर देळेगव्हाण इथले काही नागरिक रस्त्यालगत व्यायाम करत असताना या गाडीने माजी सरपंच भगवान बनकर आणि त्यांच्या सहकार्याला धडक दिली. त्यात बनकर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जालना येथील कलावती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. अपघाताची वेळ पहाटे 5ची असून विहिरीची खोली 70 फूट व पाण्याची पातळी जवळपास 60 फूट असल्याने मृतदेह आणि वाहन बाहेर काढण्यासाठी अग्निशमन दल आणि NDRFचे पथक शर्तीचे प्रयत्न करीत आहे. आतापर्यंत एक मृतदेह बाहेर काढण्यात आला असून शोधकार्य सुरू आहे.